नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात अनेक मार्ग असतात. परंपरागत भक्ती, कुलदैवतांची उपासना, वेगवेगळ्या संतांचा मार्ग, पण खरा सत्यमार्ग कोणता? सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील चोरेगावचे जगन्नाथ रामचंद्र किरपे यांनीही आपल्या जीवनात विविध धार्मिक परंपरांचा अवलंब केला, पण त्यातून काही समाधान मिळाले नाही. ते कुलदैवत, ग्रामदैवत आणि इष्टदेवतांची उपासना करत होते, पण त्यांना खरी भक्ती आणि मोक्षाचा मार्ग कधीच मिळाला नाही. त्याचवेळी एका मेडिकलमध्ये काम करत असताना त्यांच्या हाती ज्ञानगंगा पुस्तक आलं. ते वाचल्यानंतर त्यांना जाणवलं की त्यांनी आतापर्यंत केलेली भक्ती शास्त्रानुकूल नव्हती आणि ती खरी साधना नव्हती. त्यांच्या डोळ्यांसमोर सत्याचं दार उघडलं. खरं ज्ञान, सत्य साधना आणि खरा परमात्मा कोण हे त्यांना कळलं. गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. शारीरिक आजार, मानसिक तणाव, भूतप्रेत बाधा, आर्थिक संकट सगळ्यातून मुक्तता मिळाली. पण सर्वात मोठा लाभ म्हणजे त्यांना खऱ्या अर्थाने मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळाला. आम्ही कुठून आलो, कुठे जायचं आहे, जीवनाचा उद्देश काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानातून मिळाली. ही परिवर्तनाची कथा ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात जगन्नाथ रामचंद्र किरपे यांच्या तोंडून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
जगन्नाथ रामचंद्र किरपे.
आपण कुठून आलात?
सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुक्यामध्ये चोरेगावातून मी आलेलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय शेती आहे. शेतीसोबत जोड व्यवसाय असं मिळेल ती नोकरी हा व्यवसाय मी करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2/8/2021.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
हिंदू परंपरेगत आज जी प्रचलित इष्टदेवता, ग्रामदैवत, कुलदैवत ही उपासना मी करत होतो.
संत रामपालजी महाराजांची जे ज्ञान आहे याच्याबद्दल माहिती आपल्याला कशी मिळाला आणि तुम्ही त्यांच्या शरणात कसे आलात?
एका मेडिकलमध्ये मी काम करत असताना ज्ञानगंगा पुस्तक हे मला त्यावेळी मिळाले आणि ते वाचल्यानंतर माझ्या पायाखालची जमीन सरकली की आज हे जे सत्यज्ञान काय आहे आणि आपण ही जी शास्त्राच्या विरोधात जी साधना करतोय ही पूर्णपणे आपण चुकीची आहे. आणि ही जी आज गुरुजी रामपालजी महाराज, संत रामपालजी महाराज हे जे ज्ञान देत आहेत, हे साऱ्या जगाला जे ज्ञान देत आहेत हे सत्य ज्ञान असून, ही सत्य साधना असून ह्या सत्याच्या मार्गाशिवाय दुसरा कुठेही सत्यभक्ती कोणतेही इतर कोणतेही संत देऊ शकत नाहीत. आज हे विश्वात हे जगाला जे ज्ञान देत आहेत हे फक्त संत रामपालजी महाराजच हे जगाला आज जागृत करत आहेत. ही ज्यावेळेला मी हे ज्ञानगंगा पुस्तक वाचल्यानंतर मला पूर्ण त्यावेळेला जे की सत्य काय आहे, आज आपण जी साधना जी करतो ही पूर्ण शास्त्राच्या विरोधात चुकीची साधना करतोय आणि ही शास्त्रानुकूल ही जी साधना आहे ही कळाल्यामुळे ही मी भक्ती साधना योग्य समजून मी ही भक्ती घेतली.
जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आलात त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबामध्ये काय काय अनुभव आलेत?
शारीरिक, मानसिक, भूतपिशाची बाधा, आर्थिक लाभ हे खूप झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आज आध्यात्मिक सर्वात मोठा फायदा लाभ झालेला आहे. आज सत्यज्ञान, खरी भक्ती समजली आणि जीवनाचं सार्थक कल्याण हीच महत्त्वाची बाब आहे. आज मोक्ष आणि मुक्तीची प्राप्ती ही सर्वात आपल्याला हेच सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. हीच खरी सत्यभक्ती आहे. पूर्ण परमात्मा परमेश्वर आज आपल्याला मिळाले, ते प्राप्त मिळाले आणि आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे, आज आपण कुठून आलो, कुठे जायचं आहे आणि आपलं जीवन जगण्यापाठीमागचा हेतू, मुख्य हेतू, उद्देश काय आहे हे सर्व कळाल्यानंतर अध्यापन, वाचन आणि सत्संगच्या माध्यमातून हे जे ज्ञान मिळत गेल्यानंतर हे ज्ञान खूप अनमोल अमृतवाणी जे आहे ते खूप सर्वश्रेष्ठ आहे आणि यातूनच आपल्याला जीवनाचं मोक्ष ही सर्वात मोठी एकदम लाभ आहे आपला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी खऱ्या अर्थाने मोक्षाचा मार्ग आपल्याला सांगितला आणि जीवन जगण्याची कला आपल्याला दिली, तर ह्या आपल्या अनुभवातून आपण समाजाला काय संदेश द्याल?
हा दास समाजाला संदेश तर देण्याच्या लायकीचा नाही, तरी देखील हा दास आज सर्व जगाला एकच नम्र निवेदन करू शकतो की आज तुम्ही आम्ही हे सत्यज्ञान जाणून आज आपल्या जीवनाचं 84च्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी ही भक्ती, हे ज्ञान समजून आपल्या जीवनाचं कल्याण सार्थक करून घ्यावं ही एवढीच मी प्रार्थना करतो.
जर एखाद्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आवडलं असेल आणि त्यांनासुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आज TVच्या माध्यमाद्वारे, सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्सद्वारे आणि इतर सत्संगच्या माध्यमाद्वारे आज घरोघरी सर्व TVवरती प्रसारित होणाऱ्या कार्यक्रम आज साधना चॅनेल, ईश्वर श्रद्धा, नेपाळ सारथी, लोकशाही असे 8-9 चॅनेलवरती रोज गुरुजी तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांचे प्रवचन प्रसारित होत असतात. त्याखाली TVवरती नंबर प्लेटवरती नंबर येत असतात. त्यातील नंबर कोणताही डायल करून आपण आपल्या नामदान आपले जवळ नजदीक जे नामदान सेंटर आहे तिथे जाऊन अनुग्रह दीक्षा घेऊ शकतो.
या गुरुदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
ह्या अनुग्रह दीक्षेसाठी 1 रुपयासुद्धा कॉस्ट, फ्री कॉस्ट ही अनुग्रह दीक्षा दिली जाते आणि जीवनाचं कल्याण करून आज घेतलं पाहिजे. हेच ह्या समाजाला समजलं पाहिजे की आज सत्य प्रमाण गुरुजी आज तुमच्यापुढे सत्य प्रमाण, सत्य काय आहे, असत्य काय याचा पडताळा करण्यासाठी तुमच्यासमोर प्रमाण ठेवलेलं आहे. हे सर्व ज्ञान आपण तुम्ही आम्ही सर्व जाणून ही भक्ती खरी सत्य साधना समजून घेऊन हे लक्षात घेऊन आज आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावे हीच एवढी प्रार्थना आपल्यासमोर मी सादर करतो.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.